श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आज मोक्षदा एकादशी, श्रीमद भगवत गीता जयंती आहे. श्री कृष्णांनी याच दिवशी अर्जुनाला उपदेश करताना मनुष्याला विहित कर्मातून धर्माचरणाने मनुष्य जीवन सार्थकी लावण्याचा मार्ग सांगितला. आपल्या हिंदू धर्मात श्रीमद भगवत गीता हा परमपवित्र ग्रंथ मानला गेला आहे. गीतेचं ध्यान करण्यासाठी आज मी तुम्हाला एक श्लोक आहे, त्याचा अर्थ माझ्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. काही चुकलं तर क्षमा करा. भगवद्गीतेतील अध्याय पाचवा, श्लोक नंबर पंधरा. ना दत्ते कसचित पापम न चैव सुकृतम विभुः अज्ञानेनावृतम ज्ञानम तेन मुह्यंती जंतवः. अर्थात भगवान विभू म्हणजे विशाल आणि शाश्वत आहेत. ते केवळ आणि केवळ ज्ञानाचे स्रोत आहेत. परमेश्वर न कोणाच्या पापांना ग्रहण करतात न कोणाच्या पुण्याला ग्रहण करतात. म्हणजे पाप आणि पुण्य हे व्यक्तीच्या स्वतःच्या कृतीवरती आधारित असतं. आता बरेच जण म्हणतील की एकीकडे श्रीकृष्ण स्वतः म्हणतात की हे सर्व मीच करतो, हे सर्व माझ्यामुळेच होतं, हे सर्व मीच करवून घेतो. मग जर एखाद्या व्यक्तीकडून पाप होतं किंवा ते चुकीचं वागतो, हे देव करून नाही घेत का? म्हणजेच एकीकडे श्रीकृष्ण म्हणतात की ही सर्व सृष्टी त्यांनीच रचलेली आहे, इथे जे काही होतं ते त्यांच्या इच्छेने होतं, हे सगळं मीच करतो, हे सगळं मा-, मीच करवून घेतो. मग जर एखादी व्यक्ती चुकीचं वागते, पाप करते, तर त्या व्यक्तीला त्याचं फळ का मिळतं, त्याचा दंड का मिळतो? ते तर देवच करून घेतात ना त्या व्यक्तीकडून, असंच ना? नाही, ते तसं नाहीये. उदाहरण समजा आप-, आपला भारत देश आहे, इथल्या गव्हर्नमेंटने आपल्याला सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज दिलेल्या आहेत. आपल्याकडे छान छान मॉल्स वगैरे पण आहे फिरण्या हिरण्यासाठी आणि जेल वगैरे पण बनवून ठेवलेली आहे. आता प्रत्येक व्यक्ती आपल्या स्वइच्छेने इथे जे पाहिजे ते करत असतो. आता सरकार येऊन तर प्रत्येकाला सांगत नाही की तू हेच कर, तू तेच कर, प्रत्येकाला कंट्रोल तर करत नाही. त्यांचं काम आहे फॅसिलिटीज देण्याचं, त्यांनी आपल्याला सर्व प्रकारच्या फॅसिलिटीज दिलेल्या आहे. समजा सरकारने आपल्याला एक चाकू बनवून दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे की ह्या चाकूंनी तुम्ही किचनमध्ये भाज्या कापायच्या. आता आपण सर्वजण त्या चाकूने भाज्या वगैरे कापतो, पण जर एखादी व्यक्ती त्याच चाकूने एखाद्या माणसाला कापेल तर त्याला दंड होईल, त्याला जेल होईल. तेव्हा आपण सरकारला तर जाऊन नाही म्हणणार ना की तुम्ही का चाकू बनवला.
म्हणजेच परमेश्वराने ही सृष्टी बनवली आहे, तो तर कणाकणामध्ये आहे, पण परमेश्वर डायरेक्ट इन्व्हॉल्व नसतो होत, तो फक्त डायरेक्ट इन्व्हॉल्व त्याच्या भक्ताच्या आयुष्यात होत असतो. देव कोणालाच पाप आणि पुण्य करण्यासाठी प्रवृत्त करत नाही. त्यासाठी देवाने प्रत्येकाला बुद्धी दिलेली आहे आणि प्रत्येकाने आपली बुद्धी वापरून कार्य करायचं असतं. सगळ्यात सोपं उदाहरण सांगायचं झालं तर आपलं मूल आहे, ते आपल्याकडे शंभर रुपये मागतो, आपण त्याला देतो, पण ते शंभर रुपयाचं त्याने काय करायचं हे आपण कंट्रोल नाही करू शकत. आपण फक्त त्याच्यावरती संस्कार करू शकतो की ही गोष्ट चांगली आहे, ही गोष्ट वाईट आहे. ह्या शंभर रुपयाने तू तिकडे सिगरेट पिणार का ह्या शंभर रुपयाने तू फ्रुट्स घेऊन खाणार, हे सर्वस्वी त्या मुलाच्या हातामध्ये आहे. आपलं कार्य फक्त चांगलं आणि वाईट शिकवण्याचं आहे. बाकी त्या शंभर रुपयाचं काय करायचं काय नाही करायचं हे सर्वस्वी त्या मुलावरच्या मुलाच्या हातात आहे. मग त्याने त्या शंभर रुपयाचं जर पाप केलं तर त्याचे दोष आई वडिलांना नाही मिळणार ना, त्याचं फळ हे त्यालाच मिळणार. त्याच प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी आपल्या सर्वांवरती भगवद्गीतेतून संस्कार केलेले आहेत, पण आपण सर्वजण पण ते संस्कार शिकण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही. आपण पण त्यातून काहीच शिकत नाही, म्हणून आपल्याकडून चुकीचे कार्य होतात. यात देवाचा काय दोष हे समजणं महत्वाचं आहे. देवाचं काम आहे सर्वांना सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज द्यायच्या. आता त्या त्याचा उपयोग आपण कसं करून घेतो हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. म्हणून आपण केलेल्या पाप आणि पुण्याचं फळ हे सर्वस्वी आपल्या हातात असतं. असं आहे ह्या श्लोकाचा अर्थ. मला जेवढा जमला मी तेवढा समजवण्याचा प्रयत्न केला आणि झालेली सर्व सेवा माझ्या श्रीकृष्ण चरणार्पणमस्तू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.